आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
रमापती चौकात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहाचे आमदार अनुप अग्रवाल यांच्या हस्ते लोकार्पण. धुळे महानगरपालिकेच्या निधीतून 15,99,000 रुपये खर्चून छत्रपती संभाजीनगर मोगलाई येथील रमापती चौकात उभारण्यात आलेल्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक सभागृहाचे लोकार्पण धुळे शहराचे आमदार अनुप अग्रवाल यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाला माजी संरक्षण राज्यमंत्री तथा माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांची प्रमुख उपस्थिती होती. परिसरातील नागरिकांना विविध सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांसाठी हक्काचे सभागृह मिळावे यासाठी महानगरपालिकेने हे सभागृह उभारले आहे. या सभागृहामुळे परिसरातील नागरिकांची मोठी सोय होणार आहे, असे मत आमदार अनुप अग्रवाल यांनी व्यक्त केले. या कार्यक्रमाला भाजपचे महानगर जिल्हा अध्यक्ष गजेंद्र शेट अंपळकर, माजी स्थायी समिती सभापती सुनील बैसाने, नगरसेवक हर्ष कुमार रेलन, माजी स्थायी समिती सभापती किरणताई राकेश कुलेवार, भारतीय बौद्ध महासभेचे कोषाध्यक्ष मोहन भाऊ सूर्यवंशी यांच्यासह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बाबासाहेब आंबेडकरांची 134वी जयंती आपण साजरी करतो आहोत. त्या जयंतीच्या निमित्ताने आपल्याला सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. बाबासाहेबांनी दाखवलेल्या समतेच्या मार्गावर आपण कार्यरत राहणार आहोत, अशा पद्धतीने या प्रसंगी मनाचं खुणगाट बांधणे आवश्यक आहे. या प्रभाग 7मध्ये आमचे चारही नगरसेवक सर्वसामान्य जनतेच्या अडचणी सोडवण्यात अग्रेसर असतात. मला वाटतं भैयासाहेब, किमान 40 कोटीचे कामं या प्रभागात झालेली आहेत. राकेशजी, किती झाले? 40-50 कोटी. आणि तुमचं अभिनंदन, एका प्रभागामध्ये 40-50 कोटीचे कामं होणं हे कौतुकास्पद आहे. आणि म्हणून या निमित्ताने एवढंच सांगेन की भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून महापालिकेत 51 नगरसेवक निवडून आलेत, आपल्या प्रभागातले चारीच्या चारी निवडून आलेत आणि जनतेला दिलेल्या जे वचन होतं ते वचन पूर्तता जवळजवळ सगळ्याच प्रभागामध्ये झालेलं आहे. धुळे शहरातील काही महत्त्वाचे विषय असतील, अनुप भैया, मी खासदार म्हणून आणि आशीर्वाद गिरीश भाऊ आणि देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि जयकुमार भाऊ यांचे सगळ्यांचे आशीर्वाद लाभले.
मोदी साहेबांचे आशीर्वाद लागले, गडकरी साहेबांचे लागले, कारण गावांतर्गत वेगवेगळे कामं जे होतात त्याच्याबरोबर या धुळे शहराचा सर्वांगीण विकास करायचा असेल तर या धुळे शहराचं औद्योगिकीकरण होणं आवश्यक आहे. आणि म्हणून त्याच्यासाठी जे जे काही आवश्यक आहे ते भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आम्ही सगळ्यांनी प्रयत्न करून आणू शकलो.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.